राम राम मंडळी, बघा आता चुलीवरच्या भाकरी बनवणार आहे. आज बनवणार आहे मी ज्वारीची भाकर, चिकनची भाजी, चुलीवरचा स्वयंपाक बघा आज. बघा पूर्ण व्हिडिओ बघा. बघा आता ताव्यावर टाकून घेते मी भाकर. तो भाकरीला चला पाणी लावून घेऊया भाकरीला पूर्ण. चुलीवरचा स्वयंपाक मी म्हटलं होतं ना तुम्हाला, चुलीवरचा स्वयंपाक टाकलं म्हणून. बघा भाकर अशी उलटून होतं, तुम्हाला वाफेवर शिजून दाख शेकून दाखवतो भाकर. चुलीवरचं चिकन कसं बनवते बघा झणझण्यामध्ये. चला आपण उघड्यावर भाजून घेऊया भाकर, किती छान होते बघा, मस्त पैकी कडक कडक बनवूया भाकर. बघा आता कशी फुगते पण इथं उंगळावर, खूप छान भाकर होते अशी. तुम्हाला म्हणलं होतं ना कालच्या व्हिडिओ मध्ये तुम्हाला चुलीवरचा स्वयंपाक दाखवलं म्हणून. बघा पूर्ण स्वयंपाकाचे पण येतील. बघा आता कशी फुगते भाकर. बघा अशी भाकर बनलेली आहे, बघा तुम्हीच. पूर्ण अशाच भाकरी करून घेणार सगळे. बघा मंडळी गावाकडचा स्वयंपाक, गावाकडे असं चुलीवर मस्त बनवायते मस्त पैकी, खूप मस्त लागते स्वयंपाक पण चुलीवरचा. कोणा कोणाला आवडते हो स्वयंपाक चुलीवरला. हे बघा हिरवी कोथिंबीर आहे, बारीक करून घेतो थोडं. त्यांची भाजी आहे, एक किलो घेतलेली आहे आम्ही, सात आठ माणसं आम्ही जेवायला. बघा आता बनवणार आहे भाजी.
तर काय कोथ हिरवी कोथिंबीर आहे, हे कांद्याची पेस्ट आहे, हे खोबरं आहे बारीक करून घेतलं, अद्रक लसणाची पेस्ट आहे, हे मसाला आहे आपला घरचा कुटलेला मसाला आहे खलबत्त्यात टाकून. हे तेल टाकून घेतो मी. आपल्याला जसं आवडते तसं टाकू शकता तुम्ही, कमी जास्त करू शकता. जास्त तेल आवडत नाही कोणाला, कोणाला आवडते. खडे मसाले टाकून घेऊया आपण सुके, तेजपत्ता, लसूण अद्रकची पेस्ट टाकून घेतो. लसूण अद्रकची पेस्ट चांगली लाल होऊ द्यायची, तळून घ्या चांगला चांगला भाजून घेतल्यानंतर लाल तिखट चटणी टाकायची. चटणीमध्ये तुम्ही कमी जास्त करू शकता, म्हणजे जसं आवडतं तुम्हाला तसं. आम्हाला जास्त तिखट खातो आम्ही, सपक आवडत असेल तर थोडं कमी टाकायची चटणी. बघा आता कसं चिकन बनणार आहे आपलं झणझणीत चुलीवरचं चिकन. कांद्याची पेस्ट टाकून घेतो मी, मीठ टाकून घेऊया, चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. हळद टाकलेली आहे मी पहिलीच भाजीवर. थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया हिरवी, नंतर पण टाकू शकता तुम्ही कोथिंबीर, चांगलं चांगली लागते कोथिंबीर, नंतर टाकू शकता तुम्ही. चला भाजी घालून घेऊया आता. चटणी आपली चांगली तळलेली आहे. चला भाजी टाकून घेऊया आपण.
थोडासा काळा मसाला घालून घेऊया आपण. खोबरा आणि काळा मसाला घालून घेतला. चला आपण चांगलं वाफवून घेऊया, खालीवर मिक्स करूया सगळं. बघा चुलीवरची भाजी कशी झणझणीत बनलेली आहे आपली. कोथिंबीर घालून घेऊया हिरवं. चला थोडा वेळ वाफवून घेऊया तेलातच, नंतर पाणी सोडूया थोडं.
आपण बी घालूया.
आपल्याला जसं लागतं तेवढं पाणी टाकू शकता तुम्ही.
आपण बी.
चला आपली भाजी वाफलेली आहे आता, तेलामध्ये वाफू दिली इतके वेळ. थोडं वेळ गरम पाणी सोडतो आता. थोडा गरम पाणी करून सोडल्यामुळे चव लागते भाजीला. आपली भाजी वाफलेली आहे आता. आपण ह्याच्यामध्ये आता थोडं वेळ तेलामध्ये आपण सगळं मटेरियल टाकून फोडणी देऊन भाजीला थोडं वेळ वाफू दिलेला आहे आपण तेलामध्ये. बघू शकता तुम्ही, बघा वाफलेली आहे भाजी. त्याच्यात पाणी टाकून घेऊया आपण. आपल्याला जसं आवडेल तसं शेरवा ठेवायचा असेल तुम्हाला तर ठेवू शकता. सुकी बनवायचं असलं तर अशीच तुम्ही थोडं वेळ वाफू देऊन उतरून टाकू शकता. बघू शकता बघा, आणि आम्हाला जेवढं लागेल तेवढं पाणी टाकतो आता याच्यात. पाणी आहे, गरम पाणी टाकलं म्हणजे चव येते थोडी भाजीला. थंड पाणी टाकण्यापेक्षा गरम पाणी टाकू शकता तुम्ही. बघा आम्हाला एवढं लागतं आता भाजी. बघा आता बघू शकता चुलीवरली झणझणीत मट चिकनाची चिकनची भाजी बनलेली आहे. थोडं वेळ याला शिजू देऊया. थोडी कोथिंबीर टाकतो मी बघा, जास्त कोथिंबीर वापरलेली आहे याच्यात. कोथिंबीरनं चव येते भाजीला. बघा बघा, आपली भाजी झालेली आहे. अशी झणझणीत बनलेली आहे आपली भाजी, बघू शकता तुम्ही. आम्हाला जस जेवढी लागते तशी बनवलेली आहे मी. झालेली आहे आपली भाजी. बघा, भाजी, ज्वारीची भाकर, भात, का कांदा घेतलेला आहे. हम्म. कोणाकोणाला आवडते चुलीवरचा स्वयंपाक? आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. चला, बाय बाय. उद्या भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. चला, नवीन असाल तर आयडीवर लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला.